कासेगाव तालुका वाळवा येथील श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अमित पंडितराव कुलकर्णी यांनी N9 news नेटवर्कला दिली.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा 2025 हा आपला दिनांक 24/3/2025 रोजी पालखी सोहळा संध्याकाळी 5 वाजता आहे. त्याचप्रमाणे 25 तारखेपासून महाराजांचे गुरुलीलामृत हे पोथीचं वाचन सकाळी मंदिरामध्ये होतं. महाराजांच्या मूर्तीवर रुद्राभिषेक, सकाळची आरती, 12 वाजता महाप्रसाद, त्यानंतर महिला भजनी मंडळांची सेवा व 6 ते 8 या वेळेत कीर्तन सेवा होती. त्याच पद्धतीनं रोज संध्याकाळचे सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. जसा 25 तारखेला मर्दानी खेळ, मुलींच्या मुली म्हणजे जसं जिजामाता यांनी शिवाजी महाराजांना महिला खेळ शिकवले, त्याप्रमाणे दानपट्टा, मल्लखांब हे सगळे मर्दानी खेळ जे आहेत हे मुली कशा खेळतात आणि मुलींच्यात कशी एनर्जी निर्माण करायची या विषयावर पलूस जत या विभागातून येणारे शिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी हे कार्यक्रम सादर करणार आहेत. तसंच 26ला सकाळी रुद्र सुहाकार, गुरुप्रसाद पुजारी, ऋग्वेद संहिता पारायण हे विविध सकाळच्या सत्रामध्ये अभिषेक हे सकाळच्या सत्रामध्ये कार्यक्रम आहेत. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये महिलांचं भजनी मंडळ, संध्याकाळी कीर्तन व धर्मवीर संभाजी महाराज यांच्यावरचा पोवाडा कार्यक्रम आहे. त्याच पद्धतीनं 27, 28 तारखेला रोहिणीताई परांजपे यांचं भव्य कीर्तन सोहळा आहे. अतिशय नामवंत कीर्तनकार आहेत, त्यांची कीर्तन सेवा या ठिकाणी आहे. त्याच दिवशी संध्याकाळी गीत रामायण हा कार्यक्रम आहे. तसंच ऋग्वेद पारायण जे आहे ते 28 तारखेपर्यंत ऋग्वेद पारायण होणार आहे. 29 पासून सुहाकार हा जो विषय असतो ऋग्वेदाचा तो सुहाकार होणार आहे. दुपारच्या सत्रामधले भजनी मंडळाचे कार्यक्रम, त्याचप्रमाणे रायांना ईश्वर यांचे जे विज्ञान आणि संस्कृती या विषयावरचं प्रवचन आहे. तसंच एकनाथी भारूड हे अतिशय नामवंत आहेत, यांचं झी मराठी यावर प्रथम पारितोषिक त्यांनी भारुडामध्ये घेतलेला आहे. तो कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. गीत रामायणाचाही तसाच कार्यक्रम आहे. वसंत हंकारेंचा कार्यक्रम आपण महाराजांचा जो प्रगट दिन आहे त्या दिवशी घेतला आहे. गुढीपाडव्या दिवशी संध्याकाळच्या सत्रामध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते महाराजांची नाटिका श्री स्वामी समर्थ महाराजांचीच नाटिका या विषयावर आपण महाराजांचे चरित्र आणि नाटिका हे घेतलंय. गोंदवलेकर महाराजांची पण भव्य दिव्य नाटिका ही सुद्धा आपण ह्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये घेतलेली आहे. असे विविध प्रकारचे कार्यक्रम आपण 24 तारीख ते 1 एप्रिलपर्यंत अनुभवणार आहोत. तरी या कार्यक्रमाचा लाभ सर्व भाविकांनी, पंचक्रोशीतल्या सर्व भाविकांनी घ्यावा ही विनंती.